श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे 8 फेब्रुवारी, वार या दिवशी आहे शनिवार आणि Jaya ekadashi. एकादशी ही जी तिथी असते तर ती भगवान विष्णूंना समर्पित असते. महिन्यामध्ये 2 वेळेस एकादशी तिथी येत असते, एकदा कृष्ण पक्षामध्ये आणि एकदा शुक्ल पक्षामध्ये. कृष्ण पक्षातील आणि शुक्ल पक्षातील एकादशीला एक अनन्यसाधारण महत्त्व असतं. भगवान विष्णूंची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, कारण भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक आहेत. त्यामुळे त्यांची सेवा जर आपण केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या दूर होतात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होत असते. त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. कापूरसोबत आपल्याला या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील रोजची भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होईल, आपल्या घराची प्रगती होईल, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावर कृपा होण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. आज Jaya ekadashi असल्यामुळे भगवान विष्णूंची तुम्हाला काही सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनामचं आज घरामध्ये पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण करायचं. त्याचबरोबर हनुमान चालीसा सुद्धा आज तुम्हाला पठण करायचे आहे, कारण 2025चं हे जे वर्ष आहे तर ते मंगळाचं वर्ष आहे आणि मंगळ ग्रहाचे जे स्वामी आहेत तर ते कोण आहेत तर ते हनुमंतराय आहे आणि आज शनिवार आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्व ज्या सेवा मी सांगितलेल्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं म्हणजे गुगलवरती, यूट्यूबवरती तुम्ही लावून दिला आणि श्रवण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर आज तुम्हाला सकाळ संध्याकाळ भगवान विष्णूंची आरती करायची आहे, माता लक्ष्मीची आरती करायची आहे. पिवळ्या कलरची वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा तुळशीची पानही भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. जर तुळशीचं पान तुमच्याकडे आज तोडलेलं नसेल तर मग आज चुकूनही तुळशीचं पान तोडू नका, कारण एकादशीला आपण चुकूनही तुळशीला हात लावत नाही किंवा पाणी अर्पण करत नाही. ही तुळशीची जे पान आहे तर तुम्ही विकत आणून ती तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचं पठण तुम्हाला करायचं आहे. या सेवा केल्यामुळे काय होतं तर घरामध्ये जे काही दोष तयार झालेले असतात या सेवेने सर्व दोष दूर होतात. भगवान विष्णूंची विष्णू सहस्रनाम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेने पितृदोष, वास्तुदोष, नजर बाधा, करणे बाधा, वाईट बाधा, जे काही दोष घरामध्ये आहेत ना तर ते दूर होणारच म्हणजे होणार, इतकी प्रभावी ह्या सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला दिवा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला एक सफेद कलरची मिठाई, मग तुम्ही साखर ठेवा किंवा मग तुम्ही एखादे सफेद कलरचा पेढा वगैरे ठेवू शकता, खडीसाखर ठेवू शकता, पण सफेद कलरची मिठाई आज तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. पिंपळाच्या झाडाला आज तुम्हाला 9 अगरबत्त्या ज्या आहेत तर त्या लावायच्या आहे आणि संध्याकाळी तुम्हाला तिथे एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करायचा आहे. त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे साधे सोपे उपाय तुम्हाला आज करायचे आहे, तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. खूप घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्याला कापूरचा जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. कापूर हा आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये एक सुगंधित वातावरण, सुगंधित द्रव्य जे आहे तर ते दरवळत असतात. त्यामुळे घरामध्ये आपल्याला असे वाईट ज्या आपल्या मनामध्ये विचार येत असतात ना तर ते येत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल ना आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाहीये, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाहीये, सतत पैसा हा घरातून बाहेर खर्च होत आहे. त्याचबरोबर व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल, घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, आई वडिलांमध्ये सतत भांडणं होत असेल, त्याचबरोबर मुलांबरोबर सतत जर भांडणं होत असेल वा घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजर बाधा असेल, करणी बाधा असेल, हे जे काही दोष घरामध्ये तयार झालेले असतात त्यासाठी आपल्याला कापूर जाळणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. कापूर आपण रोज घरामध्ये जाळला ना तर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. पण प्रत्येकाला आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये हे रोज करणं शक्य नसतं. त्यामुळे ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती आपण हे उपाय केलेच पाहिजे. त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आज पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. त्यामुळे आज तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचाच आहे. हा उपाय केल्यामुळे बघा तुम्हाला किती छान याचे अनुभव येतील. आणि त्याचबरोबर आपल्या जर मुलांमध्ये तुम्हाला असं काहीतरी हट्टीपणा, चिडचिडपणा जाणवत असेल, त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतीची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही कठीणातील कठीण इच्छा असतील, कर्जमुक्ती असेल किंवा नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर प्रमोशन, अशा ज्या काही तुमच्या अनेक शारीरिक इच्छा असतील, मानसिक इच्छा असतील तर त्या सर्व पूर्ण होण्यासाठी आणि घरातील प्रामुख्याने जे दोष आहेत, जी नकारात्मकता आहेत तर ती दूर होण्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर आता कापूरसोबत आपल्याला कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला भीमसेनी जो कापूर असतो ना तर तो घ्यायचा आहे.
आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर अगदी तुम्ही साधा कापूर जो असतो ना तर तो घेतला तरीही चालेल. किती तर 5 तुम्हाला कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक छोटीशी पणती घ्या, मातीची पणती जी असते ना तर ती पंचतत्वांपासून बनवलेली असते. त्यामध्ये माता लक्ष्मीला जे पंचतत्व प्रिय असतात तर त्याचा आशीर्वाद असतो, त्यामुळे पणती मातीची घ्या किंवा एखादं मातीचं भांडं घ्या. अगदी नसेलच तुमच्याकडे मातीचं भांडं किंवा पणती तर छोटीशी एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. संध्याकाळी हा उपाय तुम्हाला 5 नंतर 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तुपामध्ये भिजवून हा जो कापूर आहे तर त्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहे त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला घ्यायची आहे दालचिनी. दालचिनीच्या 5 छोट्या छोट्याशा तुम्हाला स्टिक ज्या असतात ना म्हणजे काडी, तर त्या छोट्या छोट्या 5 काडी तुम्हाला करून घ्यायच्या आहे आणि त्या कापूरसोबत तुम्हाला ठेवायच्या आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आपल्याला जी लागणार आहे ती म्हणजे लवंग. 5 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. फुलवाल्या अखंड लवंग असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किडलेल्या अशा लवंग अजिबात नको. आणि 5 तुम्हाला काळी मिरी जी असते ना तर ती घ्यायची आहे. ह्या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या तिन्ही वस्तू 5-5च्या प्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत आणि कापूरसुद्धा तुम्हाला 5 घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या एकत्र ठेवायच्या आहेत. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एक छान दिवा, धूप, दीप, अगरबत्ती करून घ्यायची आहे. आपल्या मुख्य दरवाजामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा करून घ्यायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करू, बघा याचे किती छान फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित केलेला आहे तर त्या कापूर घ्यायचा आहे आणि त्या दिव्याच्या साहाय्याने आपल्याला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कापूर हा कधीच प्रज्वलित करायचा नसतो हे लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचं आहे तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आता जोपर्यंत पेटत आहे, पेट घेत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय मंत्र मानला जातो. त्यानंतर संपूर्ण घरातून तुम्हाला या ज्या कापूर आपण जाळलेला आहे तर त्याची धुनी तुम्हाला द्यायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती घेऊन यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती आल्यानंतर तिथे मुख्य दरवाजाच्या मध्यभागी ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तिथे ठेवायच्या आहे आणि तिथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे सर्व साहित्य थंड झालं की त्यानंतर हे सर्व साहित्य निर्मल्यात टाकून द्यायचं. जी प्लेट वगैरे असेल ती परत तुम्ही वापरू शकता. करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.